भोगावती परिसरातील विद्यार्थ्यांना कमी खर्चात दर्जेदार शिक्षण देण्याचं काम भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून सुरू आहे. आगामी काळात संस्थेच्या वतीनं इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करण्यात येईल, अशी माहिती भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडशिंगे यांनी दिली. शिक्षण प्रसारक मंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा भोगावती हायस्कूलच्या पटांगणामध्ये खिळीमिळीच्या वातावरणात पार पडली. संस्थेचे अध्यक्ष दिगंबर मेडशिंगे यांनी वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. भोगावती हायस्कूलनं 100% निकालाची परंपरा जपली आहे. शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात देखील विद्यार्थी उत्तुंग भरारी घेत आहेत. माफक खर्चात 100 मुलं आणि मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू केलंय. जलतरण तलावाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी चमकत आहेत. संस्थेचं ग्रंथालय स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लाभदायी ठरतंय. येणाऱ्या काळात इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करणार असल्याचं अध्यक्ष मेडशिंगे यांनी सांगितलं. अजित पाटील, प्राध्यापक जालंधर पाटील यांच्यासह सभासदांनी विविध प्रश्न विचारले. अध्यक्ष मेडशिंगे यांनी सभासदांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. सचिव अक्षय जाधव यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. उपाध्यक्ष मोहन पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले.